हॅलो काय तर कसे तुम्ही? स्वागत तुमचा रितेश कडे यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी चाललो आहे इकडं मालामध्ये बारा दिवसानंतर आणि पोरा बोलतात काय football बिटबॉल कसला यायला लागलाय, पोरांना खेळायचं काय माहीत नाही. तिकडं चालू आहे, बघूया. मने मने म्हणतो चल आज ब्लॉग बनव म्हणतो. तिकडं बघ पोरा रोजची मजा करतात, भांडणं फुलं होत्यात. बघूया आज काय होतं काय नाही. इकडं अजून पोरं पण नाही जमा झाली. आज ते असते एक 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 येईल, बघू काय आहे त्या. फुल मजा येणार आहे. फुल भांडणं लावून देतो पोरांची, अरे वाटोला लावून देतो डायरेक्ट. फुल मस्ती मजा येणार आहे ब्लॉगमध्ये लय. असंच कंटिन्यू राहा. काय तर आताच पोहोचलो इकडं, पोरा पण आहेत. हे बघा वाट लावायला घेतलं इकडं. दीप रोजचाच असतो वाटतं यांच्यामध्ये. दीप शेट काय चालू आहे? जरासा मजा. अरे प्रथमेश आहे का तू?
मग फुल मजा.
मग फुल मजा का? काय केलता हो नक्की पहिले? नक्की काय केलता पहिले सांगा जरासा ब्लॉग.
मौत को छू के टक से वापस आ सकता हूँ।
भांडणं जीव जिवंत भांडण ना, जिवंत भांडण ना करा. कशी आहे नक्की खेळ तरी कोणचा आहे?
आमचा गोला
अरे बास्केटबॉल football नाद नाही करत पोरांचा
अभी मजा आएगा ना भिड़ो.
पोरांचा.
या काय या काय या काय चल चिडका सगळं चिडका चल.
यो मान्या मान्या कुठे?
गोली कोण आहे?
मान्या म्हणा कुत्रे, मान्या म्हणा कुत्र्याला नाही काय रे जांगड झुलला काय तिकडं?
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
तिकडं काय हो नक्की माहित नाही कोणत्या टीम मध्ये आहेत. दोन्ही बाजूनी दोन्ही बाजूनी वाट लावते दोन्ही बाजूनी.
ये फंस गया सी.
अरे मामा मामा फुल रेडी होऊन आलाय. चायला बघ डोके कशी पट्टी लावले.
गोली राजा काय लागलं इकडे
यो किप्पर आहे काय?
किप्पर आला लागतो असल्यावर किप्पर लागतो.
अरे तो बॉल लागला तो उडून जा.
बोला सगळं करतात
ए याला याच्या याच्या बॉल आले उडाचा.
पडली अरे त्या दिवशी बॉल लागल्या बरोबर.
अरे
तिथे बोलतोय मी खेळायला येत नाही.
तुम्ही
खेळ खेळ चल खेळ चल खेळ चल मार चल मार मार आला रे.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
अरे हो, तिथं मीच लाटत मारायला घेतले, वाट लावायला घेतले गेलाची.
करण काय घेतोय? येऊ दे ना बॉल, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे,
चल चल चल. या आयदो या आयदो. उताना वाटोला वाटोला लावला मारे, इकडे उताना आला. हुशार.
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या.
भाई मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना.
तुला उताना पाडल्याबद्दल कसा वाटतोय?
अरे पाटा मोडला आता, आता काय बोलू शकत नाही मी.
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है. मेरे को भी हो रहा है.
पात्या दमन येऊन कसा वाटतो तुला? तिकडे मान्य उताना आला, त्याच्याबद्दल काय बोलतो?
अरे पाटला बॉल आहे, त्याला नीट घ्या नको. तो बॉल बघते कुठे पडतो खाली, दारुड्या माणूस पडला.
नाही सर.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता बस.
अरे निवडा तू घे ना.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
दोनदा मारला, दोनदा मारला. करा नाही, आज मोडून जाईल तो, मोडून जाईल. गाईज मिस मिस मारतो बघ बघतो ना, मिस मारतो आला बरं इकडं. आय मार मार या आय. नको नको, तुझे घर लात कोण मारतो हरणी सारखा याला एवढी टांग टांग लाव टांग कोणी
गोल केला मी, मी जसा पास केला तर गोल नसता आला.
त्या डोक्याला लागल्या निघत त्या मान्या
ए, देख ना.
भांग पिऊन आलेत. अरे गट्टू तू काय यार मारा विराचा तू आणि दात काढीत बसलाय. ये गाट्याला दे चल, गाट्याला दे चल.
नाही थांब.
असलं असलं गोलकीपर मारतील मारतील बाहेरची लोक. डोक्या ए एवढा डोका एवढा मोठा होता उद्याच्याला.
बाहेर बॉल आहे, बाहेर बॉल आहे, एवढ्या अडचण.
ए बाण ना करा रे, मारा तुम्ही. काल कुणा कोणाची जोरात घ्या दारा मग.
हवेतल्या हवेतच मारतोय.
ए ऐक निवऱ्या, तुम्ही दीप्या बिप्या मालीला गोलकीपर बिपर ठेवा नाही तर मग काय.
करणला ठेवायला लागला, त्या हादीन ठेवायला लागला त्याचीच गरज आहे.
चाय चाय काय कसं कसं नाही तू हा बघू काय बघू. ए याला मग घे रे, याला मग घे रे घालायला. ए याला मग घ्या याला. हा खेळाडू, या खेळाडूला घ्या ना नवीन मास्टरला.
चिडका आता त्याला बोललं का चिडका.
ए मास्टरला घ्या ना तुम्ही. अरे म्हणो अर्धा माने आता मजा येईल मजा येईल माने आता माने हो.
अरे शंकर काय गेलतोय?
ए हात लागलाय रे दारा. तुम्ही आपण कॅमेऱ्यामध्ये घ्यायचा का? हे आलो बेकार बेकार बेकार. तुम्ही कशामुळे आपलं वाचलं माहितीये का? तिथं तिथं वाचला तुमचा करण शेठ नाद नाही करीत. मारू का बाहेर मारू हाताने?
इकडे उडू आता ना, इकडे
बाप जन्मात कधी गेलो नाही.
तिथे याव काय करतोय?
चड्डीच पाडली.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।
दोनदा लागला का? दोनदा लागलाय.
गुरुजी देव.
पडला.
ए, एकदाच लावलं तुला, एकदाच लावले.
मागलं का मग? गाईज लय माझ्या इथे काय दमबिम पण बघा लागतोय, पायाला पण लागला थोडसा. काय नाही, पोरा बारा दिवस आलो, पोरांच्यात लय माझ्या इथे गेला ना. आता त्यांची पारी आहे, थांबतो पुढे डायरेक्ट लागू तिकडं.
तू सारा सरपंच मारतो त्यांच्या जातात
काय लागलं तू?
बाहेर कोणा काय तुमच्या
हमारे इलाके में, हमारे इलाके में ए दम नहीं
इधर ही गाय डालूंगा तेरे ही इलाके में तेरे को ही मार दिया तो क्या करेगा?
आ जाटा उठेगा तू मेरी. आ
जा ना, जा, त्याची गालन झाले.
गोले गोले.
तिथूनच गोल कर.
गाईज आमचा खेळून झाला. कशामुळे माहिती आहे का बंद झाला? याच्यामुळे. यो आला, यो आला म्हणून आमचा खेळ बंद झाला.
माझ्या मुलांना
याला आता आम्ही धरू पका मारू बिरू पाठ लावून टाकू याची.
घे ना.
नाही नको दादा, सॉरी.
कसे पण.
तू आला आलता रे मग काय नुसती भांडणं काय बरोबर खेळ बंद केला, नुसती शिवा दे दे पक्कीच शिवा देत होत. हा ना वाटलं का परवा जरासं भाषण द्या.
त्याच्या शाळा बंद आहे ना, तर त्याची जैटम भेटत नसेल ना.
टायटम भेटते का?
जैटम भेटते का?
तू कोणच्या विचारात आहे?
बंद आहे सध्या.
कशाला शिशु मंदिर बंद आहे?
तो मामांची मामांची इथं जातो तो.
तो मामांची
हा?
चेहरा चेहरा आता पडलाय त्याचा.
जातो दिवसा मामांची जातो तो.
लवकरच लवकरच पंधरा जूनला नाही तर सोळा जून
दो दोन्ही भावा भावा मागं बसल्यात.
पंधरा जूनला कमबॅक होणार आहे लगेच शिशु मंदिरमध्ये.
पंधरा हा शिशु मंदिरचा तेव्हा तुझी तुला भेटेल मैत्रीण बित्रीण भेटतील तिकडं मन्याशी.
बा दोघं भावा भावा भांडण करतील हा? मारतील दोघं भावा भावा तुला रे त्या.
अरे तो गालातल्या गालात असतोय तो तिकडं.
ए तरी यांनी ना दहावीचा वर्ष फुकट घालवला पाहुण्यानी.
चला, पवन पवन दहावीला आहे आता. पवन दहावीला गेलेला आहे आता मित्रांनो.
पाहुणे आता अकरावीला तर दहावीला गेला.
ते त्या जाऊ दे ना, आपण गाठ्याची ए का बस गाठ्या आता कितवीला गेला?
त्याच्यावर मार खायला बोल ना काहीतरी ए.
गटे लाड्या
पहिलीला.
लाड्या.
ता- अं, लाडे आता कितवीला गेला?
उर्फ जय जय उर्फ लाड्या
पहिलीला.
अरे तांबरे कितवीला गेला आता?
पहिलीला.
आता पहिलीला गेला ना. अं, मग ज्युनियर ज्युनियर के जी का senior K G?
Junior.
Junior.
Junior K जीला किती भेटलं तुला मार्क? ए थांब रे, बंद कर बंद कर पडकन बंद.
चला मला फोन आला. बाप फोन आला ना, बंद कर. हा. हॅलो, हा आलो घरी.
<laughs> मग किती मार्क भेटलं?
चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर भेटलं. अरे नाद करा, कॉंग्रॅच्युलेशन. आम्हाला नाही कधी चौऱ्याहत्तर बघायला भेटलं, तुला तरी पडलं. हा
चौदा आम्हाला कधी नाहीच भेटलं.
बघ बघायला नाही भेटलं,
बोर्डाला कधी नाही. हा बघायला पण नाही भेटलं चौऱ्याहत्तर कधी.
काय सांगू ना काय राहू. आता गाठ्याला विचारतोय मग कसा वाटलं तुला?
काय
परीक्षा विरीक्षा बरोबर झाली का? आता ऍडमिशन झाला का पहिलीचा? झाला नाही झाला का?
नाही झाला अजून.
मग तुझ्या मैत्रीण बित्रीणची तुला आठवण येते का? येते का? अरे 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 इस रास्ते पर जा रहे हो ना बेटा, बहुत गलत रास्ता है.
बघा गँग आलेले.
गाइस लड़की का चक्कर बहुत डेंजर.
वहीत असला तर मग राहून दे.
बरबाद झाला रे मित्रा, तू बरबाद झाला पोरीच्या नादात.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ?
गाईज अशी पोरा कॉलवरती बोलतात ना, आम्ही आहे नुसतं ब्लॉग शूट करता. रायडर गाईज वापस आम्ही बारा दिवसातून आमच्या हायाबुसावरती बसणार आहोत.
हो हो रायडर चला.
डेंजर बिंजर रस्ता आहे, शाना बिनातून चिखला विकलातून ही गाडी आहे. आता गप जातो घरी.